गेल्या 48 तासांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे हिंगणघाट तालुक्यात जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. यशोदा, वना आणि वेना नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली असून अल्लीपूर आलमडोह रस्ता बंद झाला आहे. आलमडोह, सोनेगाव या गावांचा संपर्क तुटला आहे. हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. नद्यांच्या काठची घरे व वस्त्या जलमय झाल्या आहेत. शहरातील नव्याने वसलेल्या भागांमध्ये घरात पाणी शिरल्याने नागरिकांची मोठी तारांबळ उडाली आहे. चाणकी येथील 4 मजूर पुरात अडकल्याची घटना घडली, मात्र प्रशासनाच्या प्रयत्नातून त्यांना यशस्वीरित्या वाचवण्यात आले. मुख्याधिकारी प्रशांत उरकुडे आणि तहसीलदार योगेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली बचाव पथके सक्रिय आहेत. जिल्हाधिकारी सी वान्मथी यांनी पूरग्रस्त भागांना भेट देत पाहणी केली असून मदत व पुनर्वसन कार्य सुरू आहे. पावसाचा जोर दुपारनंतर कमी झाल्याने नागरिकांना थोडा दिलासा मिळाला आहे.
3.5 तासापासून चाललेलं रेस्क्यू ऑपरेशन यशस्वी झालेलं आहे. आम्ही चारही लोकांना जिल्हा आपत्ती व्यवस्थापन जे दल आहे, अलीपूर पोलीस स्टेशनचे माझे सर्व सहकारी पोलीस आणि महसूल यंत्रणेच्या सांघिक प्रयत्नातनं आम्ही चारही लोकांना सुखरूप बाहेर काढलेलं आहे.
म्हणजे किती तास अडकले?
हे ग्रामीण रस्त्याचं काम करणारे बांधकाम मजूर आहेत, रस्त्याचं काम करणारे, त्यांच्याकडनं अशी माहिती समजली. आता आम्ही त्यांना लवकरच म्हणजे प्राथमिक आरोग्य रुग्णालयात पाठवू, त्यांचे चेकअप करू आणि त्यांना सोडून देऊ सगळे.